डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पोरकटपणा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 13 जून 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल कोणत्याही परीक्षांचा निकाल पाहिला की त्या ठिकाणी मुलींनी बाजी मारलेली असते, मुले मात्र मागं राहताना दिसतात अशी आकडेवारी सांगते. मुली सगळ्याच परीक्षेमध्ये टॉपवरती का असतात याची वेगवेगळी कारणं असू शकतात आहेत, पण वात्रटिकेला जे कारण दिसलं त्या कारणावरती भाष्य करणारी, ते कारण प्रतिपादन करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पोरकटपणा. पोरापोरांची टपरीवर चर्चा. पोरापोरांची टपरीवर चर्चा ती तुझी आहे ही माझी आहे. पोरापोरांची टपरीवर चर्चा ती तुझी आहे ही माझी आहे. म्हणूनच सर्व परीक्षांमध्ये हल्ली पोरींचीच बाजी आहे. म्हणूनच सर्व परीक्षांमध्ये हल्ली पोरींचीच बाजी आहे. हल्ली पोरींचीच बाजी आहे. सर्वांना विशेषतः पोरांच्या लक्षात यावं म्हणून पहिलं कडवं, पोरा पोरांची टपरीवरती चर्चा. पोरा पोरांची टपरीवरती चर्चा ती तुझी आहे ही माझी आहे. पोरा पोरांची टपरीवरती चर्चा ती तुझी आहे ही माझी आहे. म्हणूनच तर सर्व परीक्षांमध्ये हल्ली पोरींचीच बाजी आहे. म्हणूनच तर सर्व परीक्षांमध्ये हल्ली पोरींचीच बाजी आहे. हल्ली पोरींचीच बाजी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, मुलगा मुलगी समांतरी. सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं, मुलगा मुलगी समांतरी सर्वत्र पोरींचा झेंडा आहे. मुलगा मुलगी समांतरी सर्वत्र पोरींचा झेंडा आहे. तुझी माझी करण्यातच पोरांच्या भविष्याचा गंडा आहे. तुझी माझी करण्यातच पोरांच्या भविष्याचा गंडा आहे. पोरांच्या भविष्याचा गंडा आहे. कारण टपरीवरती उभा राहून, कोपऱ्यावरती उभा राहून ही तुझी ती माझी करण्यात त्यांचा वेळ वायाला जातो, हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा.
मुलगा मुलगी समान तरी सर्वत्र पोरींचा झेंडा आहे. मुलगा मुलगी समान तरी सर्वत्र पोरींचा झेंडा आहे. तुझी माझी करण्यातच पोरांच्या भविष्याचा गंडा आहे. ही तुझी ती माझी करण्यातच पोरांच्या भविष्याचा गंडा आहे. पोरांच्या भविष्याचा गंडा आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव पोरकटपणा. पोरा पोरांची टपरीवर चर्चा ती तुझी आहे ही माझी आहे. पोरा पोरांची टपरीवर चर्चा ती तुझी आहे ही माझी आहे. म्हणूनच तर सर्व परीक्षांमध्ये, म्हणूनच तर सर्व परीक्षांमध्ये हल्ली पोरींचीच बाजी आहे. हल्ली पोरींचीच बाजी आहे. हल्ली पोरींचीच बाजी आहे. दुसरं आणि शेवटचं कडवं. मुलगा मुलगी समान तरी सर्वत्र पोरींचा झेंडा आहे. मुलगा मुलगी समान तरी सर्वत्र पोरींचा झेंडा आहे. आणि तुझी माझी करण्यातच पोरांच्या भविष्याचा गंडा आहे. तुझी माझी करण्यातच पोरांच्या भविष्याचा गंडा आहे. पोरांच्या भविष्याचा गंडा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पोरकटपणा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.